हॅलो, नमस्कार. मी अमृता आणि सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की गुरुवारचा दिवस हा स्वामी महाराजांचा अत्यंत आवडीचा दिवस आहे आणि या दिवशी आपण स्वामी महाराजांची विशेष सेवा, विशेष आरती, नैवेद्यसुद्धा करतो. या दिवशी आपण स्वामींची बरीचशी सेवा करतो व स्वामींना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करतो. पण स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण गुरुवारचं सुद्धा व्रत करू शकतो. तर हे गुरुवारचं व्रत कसं करायचं किंवा यामध्ये काय करावं लागतं या बाबतीतले बरेचसे प्रश्न मला तुम्ही आत्तापर्यंत विचारले, म्हणून या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी हा व्हिडिओ मी डिटेल्समध्ये केलेला आहे. स्वामी समर्थांचं सारामृत न वाचता, कुठल्याही पोथीचं पारायण न करता आपल्याला एकदम साध्या सिंपल सोप्या पद्धतीनं स्वामींचे गुरुवार कसे करायचे बघा. आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस हा व्यस्त असतो, प्रत्येकालाच स्वामींची सेवा करायची असते, पण तितकासा पुरेसा वेळ नसतो. काही माता भगिनी ह्या नोकरी करून, घरातलं आवरून, पूर्ण घर आणि नोकरी हे सांभाळत सांभाळत त्यांना स्वामींची सेवा करायची असते. त्यामुळं त्यांना तितका पुरेसा वेळ नसतो की एका जागी बसून स्वामी सारामृताचं पारायण अगदी 2 ते 3 तास आपण करू शकू. तर त्याशिवाय आपल्याला सोप्या पद्धतीनं स्वामींचं गुरुवारचं व्रत कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला जास्त वेळ तुमचा लागणार नाही किंवा एका जागी बसून तुम्हाला कुठलेही विशेष पोथी पठण करायचं नाही आहे. अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्हाला मी स्वामींच्या गुरुवारचं एक व्रत सांगणार आहे, जे की खूप प्रभावशाली आहे. जर का तुमचा स्वामींवर मनापासून खरोखर विश्वास असेल तर या पद्धतीचं स्वामींचं व्रत एकदा करून पहा. तर स्वामींचं व्रत हे किती गुरुवार करावं, तर ते नेहमी विषम संख्येत करावं. जसं की तुम्ही 5 गुरुवार करू शकता, 9 गुरुवार करू शकता किंवा 11 गुरुवार करू शकता. तर यापैकी तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही गुरुवारचं व्रत त्या संख्येनं करू शकता. जसं इतर देवी देवतांचं व्रत असतं त्याच पद्धतीनं स्वामी महाराजांचं सुद्धा हे अत्यंत साधं सोपं आणि प्रभावशाली व्रत आहे. हे व्रत करण्यासाठी पोथी असणं गरजेचं नाही आहे. हे गुरुवारचं व्रत करत असताना तुम्ही जर का 9 गुरुवार या पद्धतीनं समजा हे व्रत केले तर आपल्याला काय करायचं तर ते सांगते. तर 9 गुरुवारी आपल्याला जर का हे व्रत करायचं असेल तर सगळ्यात पहिल्या गुरुवारी सकाळी लवकर उठून अंघोळ झाल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची धूप दीप लावून आपल्याला पूजा करायची. तुमच्याकडं स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक या दिवशी आवर्जून तुम्ही घालायचा आहे. 1 माळी किंवा 11 माळी जप आपल्याला करायचे आणि त्यानंतरच आपल्याला हे गुरुवारचं व्रत हे आपलं सुरू होतं. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. 1 माळी करा किंवा 11 माळी करा, दोन्हीपैकी कोणताही केला तरी चालेल. वेळेअभावी तुम्ही 1 माळी जप पण अगदी मनापासून केला तरी चालेल.
आणि या दिवशी आपल्याला उपवास गुरुवारचा करायचा आहे. तर या गुरुवारच्या उपवासाच्या दिवशी तुम्ही दिवसभरात फळं किंवा दूध वगैरे खाऊ शकता. फक्त आपल्याला बिनमिठाचे पदार्थ खायचे आहेत. गोडाचा पदार्थ खाल्ला तरी चालेल, जो की उपवासाला चालतो, पण मीठ असलेला पदार्थ दिवसभरात गुरुवारच्या दिवशी ह्या व्रताच्या वेळेस खायचा नाही आहे. तर संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळी धूप दीप लावून आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला नमस्कार करायचा आहे व आपण घरामध्ये बनवलेल्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये गोडाधोडाचा स्वयंपाक आपल्याला साधारण पद्धतीनं, सिंपल पद्धतीनं करू शकतो, जसं की शेवयाची खीर करू शकतो, शिरा करू शकतो, जे की स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे असा एखाद्या गुरुवारी आपण बेसनाचा लाडू करू शकतो. त्याचबरोबर चपाती भाजी आणि काही आपल्या घरामध्ये जो नैवेद्य तयार होतो रोजचा, तो नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. आणि जो नैवेद्य आपण स्वामी महाराजांना दाखवणार आहोत तोच नैवेद्य आपण उपवास सोडवण्यासाठी घ्यायचा आहे. पण सुरुवातीला जेव्हा पहिला गुरुवार आपण सुरुवात करतो त्या दिवशी सकाळी स्वामी महाराजांना हात जोडून आपण विनंती संकल्प सोडायचा आहे की तुम्ही हा गुरुवार कशासाठी करताय, तुमचं मनोरथ हे स्वामींजवळ सांगायचं आहे आणि आपली इच्छा लवकरात लवकर स्वामींनी पूर्ण करावी अशी स्वामींना प्रार्थना करायची. हा संकल्प आपल्याला फक्त पहिल्याच गुरुवारी सांगायचा आहे, पुढच्या येणाऱ्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही हे गुरुवारचं व्रत 5 गुरुवार किंवा 9, 11 अशा विषम संख्येमध्ये करू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे उपवास करताना आता जर का तुम्हाला काही अडचणी आल्या, म्हणजे सूतक आलं, तर त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे, पण तो उपवास संकल्प केलेल्या गुरुवारमध्ये धरायचा नाही आहे. पुढचा येणारा गुरुवार आपल्याला संकल्प केलेल्या गुरुवारमध्ये धरायचा आहे. ज्या गुरुवारी आपल्याला काही अडचणी आल्या असतील, समजा स्त्रिया असतील, महिला असतील, त्यांना मासिक पाळी आली असेल, तर तो गुरुवार आपल्याला फक्त उपवास करायचा आहे. तो गुरुवार आपल्या व्रतामध्ये धरायचा नाही आहे, फक्त उपवास करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांची पूजा नाही केली तरी चालेल, फक्त तुम्ही जप मनातल्या मनात करू शकता. जप करण्याला कुठल्याही वेळेचं बंधन नाही आहे. दिवसभरात तुम्ही स्वामी महाराजांचा जप कधीही करू शकता. आपण जे स्वामी समर्थ महाराजांकडे मागून ते आपल्याला प्राप्त होईल, ते थोडं का होईना आपल्या परीनं आपण स्वामींचं नामस्मरण आणि सेवा करत इतरांना सुद्धा आपण थोडासा दानधर्म होता होईल तितका करायचा आहे. आणि त्या दिवशी जर का तुम्हाला जमत असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करायचे आणि स्वामी समर्थांच्या नामाचा सदैव जप करायचा आहे. जर का तुम्हाला या गुरुवारी स्वामी समर्थ सारामृतांचं वाचन करणं जमलं नाही तर फक्त आणि फक्त तुम्ही अगदी मनापासून देवाची पूजा, स्वामी महाराजांची पूजा आणि जप करून सुद्धा हे गुरुवारचं व्रत करू शकता. पण जर का समजा तुमच्याकडं वेळ असेल आणि तुम्ही दिवसातून किमान 2 ते 2.5 तास या व्रतासाठी काढू शकत असाल दर गुरुवारी, तर तुम्हाला हे गुरुवार करताना श्री स्वामी समर्थ सारामृताचं जे पुस्तक आहे ते अखंड पुस्तकाचं पारायण एका जागी बसून एका वेळेतच संपवायचं आहे. अगदी 2 ते 2.5 तास हे पुस्तक वाचण्यासाठी लागतात आणि हे स्वामी महाराजांचे व्रत आपण जे करतो ते व्रत अत्यंत प्रभावशाली आहे. या व्रताचा महिमा अपरंपार आहे. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत हे व्रत केलं आहे त्यांना त्यांना त्यांचा विशेष असा लाभ झालेला आहे. स्वामी महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. तर 2 सोप्या पद्धती सांगितल्यात. एकामध्ये तुम्ही स्वामी समर्थ सारामृताचं वाचन करू शकता, पण जर का वेळच नसेल पण सेवा तुम्हाला करायची तर फक्त आणि फक्त तुम्ही नामस्मरण, पूजा आणि उपवास करू शकता. तर आजचा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.